आज आपण रांजणगाव कारेगाव हा जो जिल्हा परिषद गट आहे या ठिकाणी मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या सुवैद्य पत्नी ज्योतिताई यांच्या माध्यमातून अजमेर दर्शनासाठी या ठिकाणी मुस्लिम बांधवांसाठी जी जिल्हा परिषद गटातनं जी हे जे नियोजन चालले यात्रेचं, काय सांगाल तुम्ही? जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्यात, तुमची ओळख सांगा आणि तुमचे त्यांच्याशी असले संबंध सांगा.
नमस्कार, माझं नाव रज्जाक अबू शेख, राहणार सोनेसांगवी, माजी ग्रामपंचायत सदस्य. आज या ठिकाणी आपण पाहत आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे. या ठिकाणी ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे लोक अजमेर या ठिकाणी चाललेले आहे. खूप मोठं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी आमची भरपूर लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि सगळी लोक गटातील जे असतील, सोने सांगवी असेल, कानूर असेल, कारेगाव, बाबसर, ढोक सांगवी, ह्या सगळ्या गावातून आमचे लोक भरपूर संख्येने त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि एक आम्हाला लाभलेलं नेतृत्व ज्योतिताईच्या माध्यमातून असं आहे, एकदम उच्च शिक्षित आणि पूर्णपणे त्यांचं काम आज असं आहे मानसिंग भाई आमच्या ठिकाणी की आम्हाला एवढ्या छोटीच्या वस्तीमध्ये त्यांनी इतका मोठा रस्ता दिलेला आहे, 5.5 कोटीचा रस्ता दिलेला आहे आम्हाला. आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी कधी जातीचा धर्मभेद कधी केलेला नाही कधीच. आम्हाला बी आज सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने जे काही अडी अडचण असेल, मानसिंग भाईच्या रूपाने आम्हाला एक देव माणूस भेटलेला आहे. त्यांच्यानंतर आम्ही त्यांच्या रूपामध्ये दिलीप वळसे पाटील पाहतो, आम्ही त्यांच्यामध्येच पाहतो. आणि आमच्या लोकांना आज एवढा सहभाग घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगू इच्छितो की उद्याचा गुलाल हा 100 आणि 101% मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांचाच असेल.
दिलीप वळसे पाटील साहेबांचं तुम्ही नाव घेतलं, ते आता विद्यमान आमदार त्या तालुक्याचे आणि माजी गृहमंत्री आहेत, सहकार मंत्री होते. अतिशय चांगलं नेतृत्व त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्यासोबत आता आढळराव पाटील पण आलेत, म्हणजे त्यांची मैत्री आली. या सगळ्याचा फायदा यांना होईल का तुम्हाला वाटतं?
नक्कीच नक्कीच. ह्या विभागामध्ये इकडं आर दादांचं जेवढं वर्चस्व होतं की त्याची ताकद जेवढी होती, त्याच पद्धतीने दिलीप वळसे पाटील साहेब यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. मानसिंग भाईचा हा विजय इतका मोठ्या फरकाने होणार आहे की तुम्ही विचार करू शकत नाही.
तुम्ही सोन्या सांगवीच्या कोणती वाडी तुमची?
टाकरवाडी.
टाकरवाडी. तुम्ही सदस्य आहात, तर किती लोक सांगितलं तुम्ही त्या ठिकाणी?
आमच्या सोन्या सांगवीमध्ये आमच्या लोकांचा समाज एक 100 एक मतदान आहेत आमची. आमच्या सोन्या सांगवीचं मतदान 2100 मतदान आहे.
तुमच्या कोण कोण चालले घरात?
पूर्ण कुटुंब आहे. हो, सब.
काय वाटतंय या इलेक्शन पाहताना, असं ज्योतिताई आहेत, या चांगल्या उमेदवार वाटतात का तुम्हाला?
हो हो, चांगले.
मानसिक भैया त्यांचे म्हणजे कामं त्यांनी केलीत, आमदार साहेब असतील, त्यांनी कामं केली तुमच्या गावात?
हो ना, रस्त्याचे कामे केले, खूप मदत करतात ते.